स्वाध्याय इयत्ता चौथी, विषय मराठी, कविता चौथी, या भारतात. प्रश्न पहिला, एका वाक्यात उत्तरे लिहा. एक. या भारतात ही कविता कोणी लिहिली आहे? उत्तर, या भारतात ही कविता राष्ट्रसंत तुकडोजी महाराज यांनी लिहिली आहे. दोन. तुकडोजी महाराज यांचे पूर्ण नाव लिहा. उत्तर, तुकडोजी महाराजांचे पूर्ण नाव माणिक बंडू ठाकूर हे आहे. तीन. तुकडोजी महाराजांनी कोणता ग्रंथ लिहिला? उत्तर, तुकडोजी महाराजांनी ग्रामगीता हा ग्रंथ लिहिला. चार. राष्ट्रसंत असे कोणाला म्हणतात? उत्तर, राष्ट्रसंत असे तुकडोजी महाराज यांना म्हणतात. पाच. भारतातील तरुण कसा असला पाहिजे? उत्तर, भारतातील तरुण उद्योगी, वीर व चारित्र्यवान असला पाहिजे. सहा. या जगातून काय समूळ नष्ट झाले पाहिजे असे तुकडोजींना वाटते? उत्तर, या जगातून अस्पृश्यता समूळ नष्ट झाली पाहिजे असे तुकडोजींना वाटते. सात. कोणत्या धर्माचा उल्लेख या भारतात या कवितेत आला आहे? उत्तर, हिंदू, ख्रिश्चन व मुस्लिम या धर्मांचा उल्लेख या भारतात या कवितेत आला आहे. आठ. कोणामध्ये मतभेद नसावा असे तुकडोजींना वाटते? उत्तर, सर्व पंथ संप्रदाय यांच्यामध्ये मतभेद नसावा असे तुकडोजींना वाटते. नऊ. घराघरात काय रमायला पाहिजे? उत्तर, घराघरात सौंदर्य रमायला पाहिजे. दहा. कोणाच्या मनात सत्य व न्याय वसायला पाहिजे?
उत्तर, दुष्ट व निंदकांच्या मनात सत्य व न्याय वसायला पाहिजे. प्रश्न दुसरा, रिकाम्या जागी योग्य शब्द लिहा. एक, या भारतात टिंबटिंब नित्य वसू दे. उत्तर, बंधुभाव. दोन, सकळा सकळो टिंबटिंब राष्ट्रभावना. उत्तर, मानवता. तीन, हा टिंबटिंब विसरुनिया एक हो आम्ही. उत्तर, जातीभाव. चार, टिंबटिंब रमो घराघरात स्वर्गी या परी. उत्तर, सौंदर्य. प्रश्न तिसरा, समानार्थी शब्द लिहा. नित्य, नेहमी, सतत, सदा. दोन, गरीब, दीन, दरिद्री, रंक. तीन, वर, आशीर्वाद, वरदान. चार, विपत्ती, आपत्ती, संकट, विघ्न. पाच, घर, सदन, गृह, आलय, निकेतन. प्रश्न चौथा, विरुद्धार्थी शब्द लिहा. एक, वर, शाप. दोन, एक, अनेक. तीन, गरीब, श्रीमंत. चार, एकमत, मतभेद. पाच, उद्योगी, निरुद्योगी. सहा, सत्य, असत्य. सात, न्याय, अन्याय. आठ, सौंदर्य, कुरूपता. नऊ, स्वर्ग, नरक, पाताळ. दहा, तरुण, वृद्ध. विद्यार्थी मित्रांनो, असेच नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब व व्हिडिओला लाईक शेअर करा.